नमस्कार, आशूस किचन मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पालक खिचडी बनवणार आहोत. अगदी हेल्दी, चविष्ट आणि तेवढीच आरोग्यदायी. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. चमचमीत, झणझणीत आणि तेवढीच मसालेदार. प्रत्येक घासात अगदी मसाल्याचा आणि झणझणीतपणाचा स्वाद. आज आपण खानदेशी स्टाईल पालक खिचडी बनवणार आहोत. तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे, खानदेशी खिचडी तर जगभरात प्रसिद्ध आहे. आम्हा खानदेशकरांना खिचडी म्हटले की जीव की प्राण असा आहे. खानदेशात प्रत्येक घरोघरी खिचडी ही म्हणजे बनतेच. आठवड्यातनं 2 ते 3दा घरात खिचडी ही बनलीच पाहिजे, ते आमचं सूत्र आहे. तुम्हाला जर तेच तेच मसाले भात पुलाव खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा नक्की खानदेशी स्टाईल पालक खिचडी ट्राय करा. एकदा घरच्यांना बनवून खाऊ घाला, पुन्हा बनवायला लावतील गॅरंटी. चला तर मग साहित्य बघून घेऊया. मी इथं एक मोठी साईजचा बटाटा घेतलेला आहे, एक मोठी साईजचा टोमॅटो, एक मोठी साईजचा कांदा, 2 हिरवी मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे, आलू लसूणची पेस्ट, कढीपत्ता आणि आपले सर्व सुके मसाले घेतलेले आहेत. त्यात मी लाल मिरची पावडर, काश्मीरी पावडर, हळदी पावडर, गरम मसाला, धना पावडर, चवीनुसार मीठ आणि जिरे. एक वाटी इथं मी फुल तांदूळ घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी एवढे डाळ घेतलेले. आपल्या तांदूळच्या निम्मेच आपल्याला डाळ घ्यायची आणि एक गट्टी एवढं पालक घेतलेली मी. कुकर ठेवून घेतलाय गरम करायला. कुकर छान गरम झालेला आहे. त्यात 3 चमचे एवढं मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की लगेचच मी त्यात जिरे टाकलेलं आहे, मोहरी टाकली आहे. मोहरी आणि जिरं छान तडतडलं की लगेचच 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं आणि शेंगदाणा. खानदेशी खिचडी म्हटली की त्यात शेंगदाणा असायलाच पाहिजे, त्याशिवाय खिचडीला स्वाद येत नाही. त्यात कट केलेली हिरवी मिरची, कट केलेला कांदा आणि कट केलेला बटाटा मी टाकून घेते. बटाटा तुम्ही साली सकट देखील टाकू शकतात, मी इथं साल काढून घेतली आहे. आलं लसणाची पेस्ट टाकून छान 2 ते 3 मिनिटं परतवून घ्यायचंय. छान परतवून घेतलेलं आहे. त्यात आता चवीनुसार मीठ घातलंय. मी इथं 2 चमचे मीठ घातलेलं आहे. मीठ घालून देखील छान परतायचंय. आपला कांदा छान हलका गुलाबी होत नाही तोपर्यंत. कांदा छान गुलाबी झालेला आहे. त्यात आता कट केलेली पालक मी टाकून घेते. तुम्ही हवं असल्यास पालक पेस्ट करून देखील टाकू शकतात, त्याने आपल्या खिचडीला छान हिरवा असा रंग येईल. पण त्यासाठी खिचडी मात्र डाळ खिचडी सारखी पातळ आणि पिवळा रंग असा असेल तरच आपल्या खिचडीला छान हिरवा रंग असा येईल. पण मी इथं खानदेशी स्टाईल मध्ये पालक खिचडी बनवते म्हणून मी कट करून पालक टाकलेली आहे. आता सर्व सुके मसाले मी टाकून घेते. सुके मसाले देखील छान 2 ते 3 मिनिटं परतवून घ्यायचे. छान पूर्ण कांदा बटाट्याला मसाले एक संग लागतील असं.
छान आपला मसाला एकजीव झालेला आहे. त्यात आता मी कट केलेला टोमॅटो देखील घालते. कट केलेला टोमॅटो तुम्ही आधी देखील टाकू शकतात, पण मी आपल्या खिचडीला छान स्वाद यायला आणि खिचडीत छान मोठे मोठे टोमॅटोचे पीस दिसायला हवे त्यासाठी मी नंतर टाकले. डाळ तांदूळ छान स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून 5 ते 10 मिनिटं मी भिजायला ठेवले होते, ते देखील पाणी निथळून आता टाकून घेतलेले आहेत. डाळ तांदूळ छान पूर्ण मसाल्यांना लागेल असं 2 ते 3 मिनिटं परतवून घ्यायचे. बाजूलाच मी पाणी देखील गरम करायला ठेवलेलं आहे. डाळ तांदूळ छान मिक्स करून झालेले आहेत, पाणी देखील गरम झालंय. आता आपण पाणी त्यात टाकून घ्यायचंय. मी इथं डाळ तांदूळ करून 1.5 वाटी घेतलं होतं, त्यासाठी 2 ग्लास एवढं पाणी गरम करायला ठेवलं होतं. हे खिचडीचं प्रमाण मी 3 लोकांसाठी बनवते, त्यानुसार मी 1.5 वाटी घेतलंय. तुम्ही तुमच्या घरातील मेंबर्सनुसार डाळ तांदूळ आणि पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. इथं मी कट केलेला हिरवा कोथिंबीर टाकून घेते आणि 1 ते 1.5 चमचा एवढं घरातील साजूक तूप टाकलेलं आहे. साजूक तूप टाकल्याने आपल्या खिचडीला अप्रतिम असा स्वाद येतो आणि चव देखील भन्नाट असते. छान पाण्याला उकळी आलेली आहे. कुकरचं झाकण बंद करून आपल्याला 2 शिट्टी घेऊन घ्यायची आहेत. खिचडी बनवायची दुसरी पद्धत म्हणजे आपण जे आधी डाळ तांदूळ धुवून मसाल्यांमध्ये टाकले ते मसाल्यांमध्ये न टाकता पाणी उकळल्यानंतर टाकलं तरी देखील चालतं. शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकरचं झाकण खोलून बघतोय तर काय, हा हा हा, बघता क्षणी तोंडाला पाणी येईल अशी चमचमीत, झणझणीत, मसालेदार आणि तेवढीच पौष्टिक देखील. आपण पालक जे टाकली त्यात खानदेशी टेस्टला पालकचा तडका, अगदी परफेक्ट अशी खानदेशी पालक खिचडी तयार आहे. बघताय काय, काढा की प्लेट, टाका की खिचडी, त्यासोबत लोणचं, पापड, तोंडी लावायला कांदा आणि वरून अशी तुपाची धार. आ हा हा. त्यासोबतच जर कढी भेटली मग काय सुखच जणू. मग काय, आला ना तुमच्या पण तोंडाला पाणी. मग वाट कसली बघता, आजच रात्री बेत करा की खानदेशी पालक खिचडीचा आणि मारा की मग ताव. आणि रेसिपी कशी झाली ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. हो, तुमचा जर मित्र मैत्रीण खानदेशी असेल त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटू अशा छानशा रेसिपी सोबत.